होळीचा सण आला की गोडधोड पदार्थांच्या सोबत काहीतरी चटपटीत आणि कुरकुरीत पदार्थ हवाच. तर आज मी बनवणार आहे एकदम खुसखुशीत आणि जराही तेलकट न होणाऱ्या चटपटीत अशा खाऱ्या शंकरपाळ्या. रेसिपी खूप सोपी आहे. होळी असो किंवा दिवाळी, हे खारे शंकरपाळे प्रत्येकाच्या घरी आवडीने बनवतात आणि खाल्ले जातात. अशी झटपट होणारी शंकरपाळीची रेसिपी मी आज बनवणार आहे, अगदी सहज आणि परफेक्ट टिप्ससह. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आहे. इथे मी मैद्याचं 4 वाटी पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरातील कोणत्याही वाटीने किंवा कपने हे पीठ मोजून घेऊ शकता. इथे मी 4 वाटी हे पीठ घेतलेलं आहे. पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, त्यामुळे काही जरी घाण असेल तर त्यातून निघून जाईल. अशा प्रकारे सर्व पीठ आपल्याला एकदम चाळून घ्यायचं आहे. इथे मी आता पीठ हे चाळलेलं आहे, त्यामध्ये आता इथे 1 चमचा ओवा घालणार आहे. ओवा आपल्याला हातामध्ये थोडंसं क्रश करून घ्यायचा आहे, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. त्यामुळे ओवा आपल्याला चोळून पिठामध्ये घालायचा. त्यानंतर आता इथे 1 चमचा जिरे घेऊया. जिरे पण आपल्याला हाताने एकसारखे चोळून मग पिठामध्ये घालायचे आहेत, त्यामुळे पण शंकरपाळ्यांचा फ्लेवर खूप छान येतो. मीठ घातलेलं आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता गॅसवरती एक छोटंसं पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा वाटी हे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं एकदम गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर आपल्याला तेल पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. एकदम चांगलं तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण हे पिठामध्ये घालून घेऊया. पिठामध्ये तेल घातल्यानंतर एकदम हात घालायचं नाही, नाहीतर ते खूप जास्त तेल गरम असतं, त्यामुळे हाताला चटके बसू शकतात. आपल्याला चमच्याने ते तेल एकसारखं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. पिठामध्ये तेल एकसारखं चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हाताने पीठ एकदम चोळून घ्यायचं आहे. तेल आपल्याला पिठाला सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तेल आणि पीठ एकसारखं मिक्स झालं पाहिजे आणि पिठाचा असा गोळा तयार झालेला पाहिजे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा पिठाचा थोडासा हातात घेतल्यानंतर गोळा तयार होतो. एवढं तेल आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला ग्लासमध्ये पाणी घेऊन आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी घेऊन त्यामध्ये घालून पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त सैल पीठ मळायचं नाही किंवा खूप जास्त घट्टही नाही मळायचं. नॉर्मल आपण चपातीची कणिक मळतो त्यासारखं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हळूहळू पाणी घालून ह्याला मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम मिक्स करायचं नाही आहे. जेवढं पाणी लागेल आपल्याला तेवढंच पाणी घालून पीठ आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आहे.
इथे पीठ आता माझं मळून झालेलं आहे. याला आपण अर्धा तास भिजत ठेवायचं आहे, त्यामुळे शंकरपाळी खूप छान होते. तुमच्याकडे जर टाईम असेल तर तुम्ही याला अर्धा तास एखादा कपडा ठेवून त्याच्यावरती अर्धा तास भिजत ठेवू शकता. इथे मी एक ओला कपडा घेतलेला आहे, त्याच्यावरती झाकून आपण हे पीठ अर्धा तास भिजत ठेवणार आहे. अर्ध्या तासानंतर मी आता याचे शंकरपाळे करायला घेते. थोडंसं तेल लावून आपल्याला 2 मिनटं पुन्हा एकसारखं मळून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला याचे एकसारखे सर्व गोळे करून घ्यायचे आहेत. आपण जसा चपातीचा गोळा करतो त्यापेक्षा थोडा मोठ्या साईजचा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व गोळे आपल्याला एकसोबतच करून घ्यायचे आणि आपण त्याच्यावरती एखादं कापड ठेवून ते गोळे आपण झाकून ठेवायचे, त्यामुळे ते ड्राय होत नाहीत. सर्व गोळे इथे मी आता करून घेतलेत. एक गोळा मी लाटायला घेते, बाकीचे राहिलेले गोळे मी झाकून ठेवलेले आहेत. अशा प्रकारे आता आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. जसं आपण चपाती बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला हे गोळा असा लाटून घ्यायचा आहे आणि आपल्याला मोठी पोळी बनवायची आहे. जर तुमची कणिक जास्त घट्ट असेल तर तुम्हाला लाटायला थोडा त्रास होईल, त्यामुळे खूप जास्त पण घट्ट मळायची नाही. जेवढं आपल्याला पातळ लाटता येईल तेवढं आपल्याला पातळ हे पोळी लाटून घ्यायची आहे. ते बघू शकता मी ही पोळी सर्व बाजूने आता लाटून घेतलेली आहे. याला आता आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी लेयर्सची शंकरपाळी बनवणार आहे, त्यामुळे आपल्याला इथे ह्याच्यामध्ये आता तेल लावून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सगळीकडे तेल लावून घ्यायचं. तेल लावून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला मैद्याचं पीठ लावून घ्यायचं आहे. मैद्याचं पीठ पण आपल्याला एकसारखं सगळीकडे लावून हाताने एकसारखं पसरवून घ्यायचं, त्यामुळे आतमध्ये खूप सारे लेयर सुटले जातात. आणि पुढे मी दाखवणार आहे अशाप्रमाणे तुम्हाला फोल्ड करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आता मैद्याचं सर्व पीठ लावून झालं, चमच्यानेच आपल्याला एकसारखं पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर मी असं दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हे पोळीचे फोल्ड करून घ्यायचे, दोन्ही साईडनी आणि वरून आणि खालून असा फोल्ड करून घ्यायचा. त्यानंतर आता आपल्याला हा फोल्ड करून झाल्यानंतर ह्याला पुन्हा आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं आपण पीठ लावून ह्याला एकसारखं लाटून घेऊया. आता ही आपल्याला पोळी अशी उभी लाटून घ्यायची आहे. जेवढी आपल्याला उभी लाटता येईल तेवढी उभी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. अशी आता उभी आणि दोन्ही साईडने आपल्याला ही पोळी आता लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता ही पोळी लाटून झाल्यानंतर आपल्याला याला पण अजून एकदा आपल्याला वरून तेल आणि पीठ लावून घ्यायचं आहे. ही पोळी बघू शकता चपातीच्या पेक्षा थोडीशी जाडसर बनलेली आहे. आता आपल्याला लाटून घ्यायची आहे. त्यानंतर आता पुन्हा याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने एकसारखं आपल्याला तेल याने पसरवून घ्यायचं. त्यानंतर आता याच्यामध्ये पुन्हा आपल्याला 1 चमचा मैदा घालून हा मैदा सर्व पसरवून घ्यायचा.
बघू शकतो अशा प्रकारे सर्व मैदा आपल्याला एकसारखा पोळीला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आता पुन्हा याला आपल्याला फोल्ड मारून घ्यायचे आहे. जसे आपण पहिल्यांदा फोल्ड मारले होते तसेच आपल्याला पुन्हा फोल्ड करून घ्यायचं आहे. सर्व फोल्ड मारून झाल्यानंतर आता आपल्याला याला थोडंसं पीठ लावून ही नंतर आता आपल्याला एकसारखी उभी फक्त लाटून घ्यायची आहे. जेवढी आपल्याला पातळ करता येते तेवढी पातळ करून उभी अशी लाटून घ्यायची ही पोळी. पोळी लाटून झालेली आहे. आता नंतर आपण याच्या साईडच्या कडा आता आपण याला कट करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला हे शंकरपाळ्या एकसारख्या उभ्या लांबट कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारच्या सर्व शंकरपाळ्या आपण कट करून घेऊया. त्यानंतर आता ह्या शंकरपाळ्या आपल्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व शंकरपाळ्या आता आपल्याला करून घ्यायच्या आहेत. एकदम सर्व शंकरपाळ्या करून घेतल्यानंतर आपल्याला तळायला घ्यायच्या. मी आता इथे सर्व शंकरपाळ्या एकदम करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आता इथे शंकरपाळ्या सर्व तयार झालेल्या आहेत. आता आपण तेलात तळायला घेऊया. इथे मी तेल अगोदर गरम करण्यासाठी ठेवलं होतं. एक छोटंसं कणिक आपण त्याच्यामध्ये टाकून बघूया तेल गरम झालेलं आहे की नाही. तेल गरम झालेलं होतं, त्यामध्ये आता ह्या शंकरपाळ्या आपण टाकून घेऊया आणि गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायचा आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला एकदम चांगला करपूस एकदम गोल्डन कलरच्या होईपर्यंत शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसचा फ्लेम खूप जास्त लो पण ठेवायचा नाही, मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला शंकरपाळ्या एकसारख्या तळून घ्यायच्या आहेत. त्यामुळे शंकरपाळ्या तेलकट होत नाहीत. असा करपूस कलर येईपर्यंत शंकरपाळ्या आपल्याला एकसारख्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आता याचा कलर चेंज झालेला आहे. एकदम गोल्डन कलरच्या अशा शंकरपाळ्या तळलेल्या आहेत. आता आपण तेलामधून ह्या शंकरपाळ्या काढून घेऊयात. अशा प्रकारे सर्व शंकरपाळ्या आपल्याला आता तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता याचा कलर किती छान आलेला आहे. खूप जास्त तळायचे नाहीत, कारण तेलामधून शंकरपाळ्या काढल्यानंतरही तो गरम असल्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेस थोडीशी चालू असते, त्यामुळे तेलामधून काढल्यानंतरही त्याचा कलर खूप जास्त चेंज होतो. बघू शकता या शंकरपाळ्या आता सर्व तयार झालेल्या आहेत. एक शंकरपाळी फोडून दाखवते. हे बघा, अशी शंकरपाळी तयार झालेली आहेत, एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.